कुमार अगस्त्यचा पहिला वाढदिवस उत्साहात, आजेगावमध्ये भारती परिवाराचा भव्य समारंभ. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. आजेगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज भारती परिवारात आनंदाचे वातावरण पसरले होते. कारण होते कुमार अगस्त्यचा प्रथम वाढदिवस समारंभ. सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हा भव्य सोहळा उत्साहात आयोजित करण्यात आला होता. लाडक्या अगस्त्याला दीर्घायुष्य, सुख समृद्धी आणि उज्ज्वल भविष्याच्या मनपूर्वक शुभेच्छांचा वर्षाव करत संपूर्ण परिसरात आनंददायी वातावरण निर्माण झाले. कुटुंबातील ज्येष्ठ ते लहान मुलांपर्यंत सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून श्री सुभाष नारायण भारती आजोबा, सौ राजकन्या सुभाष भारती आजी, श्री शुभम सुभाष भारती वडील, सौ अयोध्या शुभम भारती आई, तसेच पल्लवी काकू, महेश काका आणि संपूर्ण भारती परिवारातील युवराज, शिवांश, आर्यन, आरोही, रुद्र, राजवीर यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केले. स्थानिक नागरिक, नातेवाईक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहून या समारंभाला उत्साहाची नवी जान दिली. कार्यक्रमात सजावट, संगीत आणि परिवारातील पारंपरिक पद्धतीचे वातावरण पाहणाऱ्यांना भारावून टाकणारे ठरले. कुमार अगस्त्यच्या पहिल्या वाढदिवसाने आजेगावमध्ये आनंदाचा जल्लोष वाढ वाढला असून शुभेच्छांचा सतत वर्षाव सुरू आहे. Dhumakul Maharashtra News सोबत प्रदीप वाघ, आजेगावकर, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.